नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण फक्त दोन मिनिटांमध्ये वेलचीची पावडर कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. तर जास्त वेळ न घालता आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी एक जाड बेसची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये वेलची घालून घ्यायची आहे. आता श्रावण सुरू झाला आहे, गौरी गणपती आहे, तर वेलची पावडर तर सगळ्या मिठायामध्ये किंवा जे पण आपण गोड पदार्थ करतो त्यामध्ये आपण वेलची पावडर वापरतो. तर वेलची सोलायची झंझट नाही की जास्ती वेळ घालण्याची देखील गरज नाही. अतिशय कमी मेहनतीमध्ये आपण ही वेलची पावडर बनवून घेणार आहोत. तर ही खूप जास्ती भाजायची देखील नाही, फक्त याला एक क्रंच आला पाहिजे, ज्यामुळे काय होईल, मिक्सरमध्ये याची पावडर अगदी इझिली होईल. तर ह्या पद्धतीने ह्या वेलच्या अशा साधारणपणे दीड मिनिटभर आपण भाजून घेतलेले आहेत. आता याला वाटीत काढून घेतलं, याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि ब्लेंडर घ्यायचं, त्या जारमध्ये ही वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि जेवढी वेलची आहे तेवढी साखर आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आणि आता ह्याला मिक्सरमध्ये आपण फक्त ऑन ऑफ ऑन ऑफ करून फिरवून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने मी याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता फक्त दोन मिनिटांमध्ये आपण वेलचीची पावडर बनवून घेतलेली आहे आणि बाजारातून आणायची देखील गरज नाही. तर अतिशय कमी मेहनतीमध्ये होणारी वेलची पावडर नक्की बनवा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच एका माझ्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप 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 धन्यवाद.